नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जी सिरीज चालू केली आहे विडीसाईड आणि हर्बिसाईडची, त्यातील आपण चौथं प्रोडक्ट निवडलेलं आहे ते बायर कंपनीचं सेनकॉर्न. सेनकॉर्न याच्यामध्ये मेट्रोबिजन सत्तर टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याला लेबल क्लेम आहे, आपण इथं पाहू शकता, ऊस, टोमॅटो, सोयाबीन, बटाटा आणि गहू आणि त्याचे ब फोटोसुद्धा कंपनीने ह्या पाऊचवरती छापलेले आहेत. याचं वैशिष्ट्य असं की हे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे. सिलेक्टिव्ह हर्बिसाईड याचा अर्थ की जसं या हे पिकं सांगितलेली, या पिकामध्ये कोणतंही जे त जे काही तण उगवलेलं असेल त्या तणांवरती याचं चांगलं नियंत्रण मिळवून देतं सेनकॉर्न. पण आपले जे पीक आहे, समजा ऊस आहे, याला याच्या कोणताही बाधा किंवा त्रास होत नाही, पण तणांचा नाश होऊन जातो. दुसरं वैशिष्ट्य याचं, हे कॉन्टॅक्ट अँड रिसिड्युअल ॲक्शनमध्ये काम करतं. कॉन्टॅक्ट याचा अर्थ काय, ज्या ज्या भागांवरती तणाच्या याचा स्प्रे होईल किंवा ज्या जमिनीवरती याचा स्प्रे होईल त्या ठिकाणी असलेलं तण किंवा उगवणारं तण या दोन्हीवरती याचं काम करतं. याला विशेष म्हणजे ओळखलं जातं सेनकॉर्नला की प्री आणि पोस्ट इमर्जन्स वीड कंट्रोलर म्हणून ओळखलं जातं. प्री म्हणजे ला लागण करण्याच्या अगोदर आपण याचा वापर केला तर नंतर जो लावलेला ऊस आहे त्याला काही बाधा होत नाही, पण जे तण आहे त्याला याचं नियंत्रण मिळवून देतं. आणि पोस्ट इमर्जन्स म्हणजे लागण केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर समजा आपण याचा स्प्रे केला तर ते दोन चार पानावरती जे काही तण उगवलं असेल त्याला आपल्याला चांगला कंट्रोल मिळवून देतं. दुसरं वैशिष्ट्य असं सांगायचं तर हे याची मोड ऑफ ॲक्शन याची मोड ऑफ ॲक्शन काय आहे, जेव्हा हे पानांवरती पडतं किंवा जमिनीवरती पडतं, हे पानावर वाटे किंवा मुळावाटे शोषलं जातं आणि हे शोषल्यानंतर तणामध्ये काय होतं, याची फोटोसिंथेसिस जी क्रिया आहे त्या तणाची ती पूर्णपणे थांबवली जाते आणि फोटोसिंथेसिस न झाल्यामुळे ते तण वाळायला चालू होतं किंवा मरायला चालू होऊन जातं. त्यामुळे आपल्याला त्याचा चांगला कंट्रोल मिळतो. याचा वापर केल्याने आपल्याला तणांवरती प्रभावी काळापर्यंत आपल्याला नियंत्रण मिळवता येतं. याचं प्रमाण ऊसासाठी एकरी चारशे ग्रॅम आपण याचा वापर करू शकता दोनशे लिटर पाण्यामध्ये, किंवा पंधरा लिटर पंपाचा जो फवारणीचा पंप आहे त्याच्यात तीस ग्रॅम प्रतिपंप याचा आपण वापर केला तर आपल्याला चांगला नियंत्रण मिळतं. हे शंभर ग्रॅम पाचशे ग्रॅम पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही एकदा वापरून बघा, खूप चांगला रिझल्ट देत आहे. धन्यवाद.